नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, मी इकडे आलेले आहे, मिरचीकडे आलेले आहे आणि आज बुधवार आहे आणि आज लाईट आहे दिवसभर आमच्याकडे. तर आज मिरचीला पाणी लावायचं आहे. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा, इकडे वांगे आणि mirchi लागवड केलेली आहे घरासाठी आणि त्याच्यामध्ये मी लसूण लागवड केलेला आहे. बघू शकता तुम्ही, लसूण पण छान उतरलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मेथी लागवड केलेली होती आपल्या घरासाठीच भाजीपाला. तर आज आले तुम्ही इकडे mirchi भरण्यासाठी. आणि लसूणही खूप सुंदर झालेला आहे, बघू शकता तुम्ही, 1 महिन्याचं लसूण झालेलं आहे. आणि म्हटलं चला तर mirchi भरून आणि इकडे मी थोडीशी मेथी घेऊन आलेली आहे. तर बघा, मी इथं मेथी आणलेली आहे आणि बघा, मी इकडे अशा पावडीच्या साहाय्याने मी बारं तयार करणार आहे. इकडे राख आणलेली आहे लसूणसाठी आणि इकडे मी थोडं जाड मटेरियल घेऊन आलेले आहे मिरचीसाठी. तर आज असं माझं नियोजन आहे.
तर बघा, अशा प्रकारे मी बार केलेला आहे आणि इकडे पण एक केलेलं आहे छोटंसं. तर इकडे पोकळ्याचं बी टाकलेलं आहे मी आणि इकडे मेथीचं टाकलेलं आहे. तर चला मग आता आपण मोटर चालू करू आता. तर चालू झालेली आहे. इकडे मी धणे आणि मेथी टाकलेली आहे आणि समोर आहे पिलोर. तर बघा, चालू झालेलं आहे आता. तर बघू शकता तुम्ही, झालं सुरू आता, मोटर झाली सुरू. आणि इकडे सुद्धा लसूण लागवड केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी धने टाकले होते, म्हणजे कोथिंबीर. इकडे साईडला बघा, कोथिंबीर पण छान झालेली आहे मस्त. तर आता एक एक रांग भरायची. आता इकडे अगोदर मी वांग्याला लावलेलं आहे पाणी. तर बघा, अशा प्रकारे आता पाणी भरणं सुरू आहे मिरचीला आणि वांगीला. आता मी इकडे मिरचीला आणि लसूणला मटेरियल टाकून देते आता.
वांगेला पाणी सुरू आहे तोपर्यंत आता आपण आपल्या लसूणला आणि मिरचीला इकडे मटेरियल वगैरे देऊन घेऊ आता.
अगोदर आणि नंतर इकडे पाणी लावणार आहे मी.
तर बघा, मी अशा प्रकारे आता लसणाला जाड मटेरियल देते आहे. लसूण एक महिन्याचा पूर्ण झालेला आहे आणि आता मी त्याला जाड मटेरियल देते आज.
तर बघा, इकडे मेथी पण भरली आता आणि इकडे आता पोकळ्याला पाणी लावलेलं आहे. लाल दांडीचा पोकळा होता आणि ते बी टाकले मी आता बाऱ्यामध्ये.
तर मेथीला आणि पोकळ्याला पाणी सुरू आहे तोपर्यंत आता आपण लसूणला मी जी राख आणलेली आहे तर ते राख टाकून देऊ आता. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण लसणाला अशी राख टाकते. राख टाकल्यामुळे काय होतं की लसूण छान असे जाड होतो आणि जमीन अशी भुसभुशीत होते मस्त आणि लसूण वाढायला मदत होते. म्हणून मी आता अशी राख टाकते. तर लसणाला 2 किंवा 3 वेळेस तरी राख टाकायला पाहिजे. तर मी बघा इकडे एक डब्बावर राख आणलेली होती आणि पूर्ण लसणाला अशी टाकते. राख टाकल्यामुळे लसणाला वाढ पण छान होते आणि क्वालिटी पण छान येते, मस्त हिरवागार लसूण दिसतो पण. आणि मी जाड मटेरियल पण दिलं त्याला. तर आज कंप्लीट 1 महिन्याचा लसूण लागवड झालेला आहे. आणि लसणामुळे राख टाकले आणि मिरचीला सुद्धा छान लागू पडेल ती. तर अशा प्रकारे आज आपलं नियोजन होतं. मिरचीचं पण नियोजन होतं आज आणि लसूणचं पण नियोजन होतं आज, कारण आज दिवसभर लाईट होती. म्हटलं चला आता आपण मिरचीला आणि लसणाला पाणी देऊ. आता राख टाकता टाकता मला सुद्धा तहान लागली. तर बघा, मी इकडे आले आता पिलोरजवळ आणि मी सुद्धा आता पाणी पिते, कारण खूप थकले आज. तर आजचं नियोजन खूप छान झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा.
तर बघा, पूर्ण mirchi भरली गेली, लसूण पण भरला गेला. फायनल झालं आपलं काम, आता संपलं काम आता आपलं. आता चला निघू आता आपण घरी. तर आजचा तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.